आमच्या आई वडिलांनी अतिशय चांगले संसार केले त्यामुळं एवढ्या खालच्या पातळीला कारण या बारशीकरांनीच इतक्या दिवस कसं सहन केलं असलं नेतृत्व हेच मी विचार करतोय कारण मी वैराग मध्ये बोलत असताना ज्या नानांच्या नावानं ना मत मागतो त्या नानांचा फोटो तू पेपरमध्ये टाकत नाही इलेक्शन लागलं कारखाना आणि तालुक्याचा विषय काढता एवढं म्हणल्यावर एवढं झोंबायचं काय कारण नाही तुम्हाला खरं बोलल्यावर माणसाला झोमत आणि काय भाषा मी कोरके किंवा दिसले नाही मी निंबाळकरा एवढं लक्षात ठेवा बघा उद्या तू भोसले चौकात कवाही मला बोलो आत्ता त्या ठिकाणी येऊन उभं राहतो अजून तुला वैराग वायराग आणि वैराग भागातली माणसं माहिती नाही ती एकदा माग लागली तर पुन्हा नदीच्या पलीकडे येऊ द्यायची नाही ती एवढी ताकद आमची आणि मला करायला विनंती करायची बे आहे बेऊन राहू नका हि भित्र आले बॅनराला ब्या दाखवते आरायला का अरे म्हणा कारण प्रवृत्ती अतिशय वाईट आहे साध्या साध्या गोष्टीवर जर लोकांना त्रास देण्याचं काम हे माणूस करत असेल अरे आम्ही एखादा विषय मांडल्यानंतर तुला एवढा राग यायचं कारण काय ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या मांडल्यानंतर तुला राग येतो तू फक्त निंबाळकर नावा मुळ वैराग भागातून तुला मतं पडली ती ही बी विसरू नको कारण तुझ्या स्टेजवर दादा आहेत म्हणून मी ग बसलोय इथून पुढं जर नीट नाही बोलला तर नदीच्या पलीकडे तुला नाद्रा मी दाखवतो yeah! कारण आजपर्यंत आम्ही आनगर कराला सुद्धा भेलो नाही तू तर फक्त चाळीतला आहे राजा yeah! yeah! तू माझा नादच करू नको कारण सगळ्याला माहीत आहे मागच्या पंधरा वर्षाखाली मकर निंबळकर काय होता ती सगळ्याला त्या भागातल्या लोकांना माहीत आहे पुन्हा आम्हाला ती करायची वेळ येऊ देऊ नको एवढं तुला सांगतोय कारण एक विचारानं आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलोय आम्ही मत का मागतोय आमचा उमेदवार गेली पाच वर्ष सर्वसामान्य माणसाची काम करत आहे ओमदानी कुणाचा फोन उचलला ना असा माणूस नाही त्या माणसाला मतदान करण्यासाठी आज गावगावातील प्रत्येक गावातील माणूस कुठलाच गाव मायनस राहणार नाही अशी परिस्थिती आज आपल्या तालुक्यातली आहे आणि त्याचंच दुखणं ह्याला झालंय जिथं जाईल तिथं वीस पंचवीस माणसं काल सभेला बी जवळजवळ नऊ वाजल्या तर शेज खुर्चच्या रिकामायच होत्या त्याच्यामुळे इतकं चिल्लं दोनदा हेल्मेट घातल्या त्यानं चौकातनं इकडून आलं माड्या रोडला गेलं माड्या रोडवर आला सोलापूर रोडला गेला अरे तुझ्या वागणुकीमुळं ही परिस्थिती आज निर्माण झाली आहे ज्या आशानं ह्या थारकीतील मराठा समाजाने तुला मराठ्याचा नेता म्हणून मोठं केलं त्याच लोकांना तू आज संपवण्याचं काम करतोय काय त्या डिस्प्लेनी तुझी घोडं मारलं होतं काय कोरक्यांनी तुझं घोडं मारले तुझ्यासाठी आमदार करण्यासाठी तुझ्या पहिल्या इलेक्शनला मी होतो त्यावेळेस तुझ्या गाडीला डिजेल डिस्पले टाकलेला ही विसरू नको तो ज्या माणसांनी तुम्हाला मोठं केलं गेल्या वेळेस विश्वास भाऊ डिसले कॉरके हे सगळे बरोबर तुझ्या होते आणि आज त्यांना संपवण्याची भाषा करतोय म्हणजे कुठल्या प्रवृत्त माणूस मी एकटाच पाहिजे कोण मोठं झालेलं याला चालत नाही त्यामुळं माझी विनंती आहे बारशी शहरातल्या लोकांना भिवू नका अरे एक दिवस मारायचंय शिळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन जगा कुणाच्याही कारण ही प्रवृत्ती जर पुढं वाढली तर कुणाला घराच्या बाहेर निघाय सुद्धा मुश्किल होईल अजून ह्याच्यात काहीच नाही पुढचं विधानसभा आहे त्याच्या आधीच ही गुरगुर करायला लागले कुणा निवडून आल्यावर तर कसं कराल ह्याचा विचार तुम्ही करा बारची कराल आम ना आमच्या वाऱ्या भागातली माणसं भेट नाही ती कारण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे ती करायची उगा आता ह्या दहा वर्षात आम्ही जरा शांत राहिले त्याच्यामुळं तो आमच्याला आधी लागू नको त्यामुळं जास्त काय बोलत नाही ओमदाचं चिन्ह आहे मशाल मशाला पुढचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मत्या ते निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि माझ्या दोष संप संपवतो जय हिंद जय महाराज